निवडणुकीच्या आधी झाकली मूठ सव्वा लाखाची होती, ती जेव्हा उघडली तेव्हा कळलं शिंदे गटाची ही झाकलेली मूठ खऱ्या अर्थ. मित्र हो, मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटानं विजयाचा गुलाल उधळला खरा, पण शिंदे गटानं उधळलेला हा गुलाल सुद्धा खरा होता की नकली होता? हा गुलाल आपल्या विजयाचा होता की ठाकरे बंधूंचा पराभव केल्याचा होता? शिंदे गटानं उधळलेला तथाकथित विजयाचा गुलाल जसा खाली बसला तसा सत्याचा प्रकाश आपोआप आत आला. मुंबईतले आकडे बोलायला लागले आणि या आकड्यानं मुंबईनं शिंदे गटाचा करेक्ट कार्यक्रम केलेला आहे हे दाखवून दिलं. ठाकरे बंधू या निवडणुकीमध्ये हरले तरी सुद्धा ते जिंकले हेच या आकड्यांनी आता सांगितलेलं आहे, दाखवून सुद्धा दिलेलं आहे. नकली सोनं काही काळ चकाकतं हो, पण असली सोन्याची झळाळी कधी सुद्धा कमी होत नाही आणि हे ठाकरे सेनेच्या बाबतीत दिसलं. याचाच प्रत्यय मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या निकालात आलेला आहे, मतदानाच्या आकड्यामध्ये आलेला आहे. आकड्याच्या गणितामध्ये शिंदे गटापेक्षा उद्धव ठाकरे हे सरस ठरलेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांचे जवळपास साठ पासष्ट नगरसेवक, माजी नगरसेवक फोडले, पण तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनं दोन हजार सतरा मध्ये जिंकलेल्या मतदारसंघापैकी बहुसंख्य प्रभागावर आपला ताबा कायम ठेवला. आणि याच्या अगदी उलट इथे शिंदे गटाला मर्यादित यश मिळालं. दोन हजार सतरा मध्ये अविभाजित शिवसेनेनं जिंकलेल्या चौऱ्याऐंशी वार्डपैकी आता अठ्ठेचाळीस वार्डामध्ये उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उमेदवाराचा विजय झाला आणि फक्त अठरा ठिकाणी शिंदे गटातील उमेदवार विजयी झाले. नऊ वार्ड भाजपकडे गेले, उर्वरित जागा मनसे आणि इतर लहान पक्षामध्ये विभागले गेलेले आहेत. या आकडेवारीवरून उद्धव ठाकरे शिवसेनेनं अविभाजित शिवसेनेच्या नागरी आधारापैकी निम्म्यापेक्षा अधिकचा हिस्सा टिकवून ठेवला हे आता दिसून आलं. जरी महापालिकेची सत्ता त्यांच्या हातात नसली तरी सुद्धा ठाकरे शिवसेनेची सगळ्यात दमदार कामगिरी मध्य आणि अंतर्गत मुंबईमध्ये दिसून आलेली आहे. आणि हेच क्षेत्र पारंपरिक शिवसेनेचा राजकीय कणा मानले जातात ना. वरळी, माहीम, शिवडी, धारावी, भायखळा आणि वांद्रे पूर्व या भागामध्ये दोन हजार सतरा मध्ये अविभाजित सेनेनं तेवीस वार्ड जिंकले होते, त्यापैकी आता एकवीस वार्ड ठाकरे शिवसेनेकडे आले. उर्वरित दोन वार्ड मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेले. महत्वाचं म्हणजे मित्रांनो, पक्षफुटीनंतर सुद्धा अनेक वार्डमध्ये उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उमेदवारांना दोन हजार सतरा पेक्षा अधिकची मतं मिळालेली आहेत. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे ही मतं वाढली असल्याचं मानलं जात आहे.
अविभाजित शिवसेनेनं मागच्या निवडणुकीमध्ये जेवढ्या जागा जिंकलेल्या होत्या त्यातल्या बहुसंख्य जागावर आजही ठाकरे सेनेचंच प्राबल्य राहिलं आहे. तिथले मतदार एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे गेले नाही, ते उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहिले. शिंदे गटानं दोन हजार सतरामध्ये अविभाजित सेनेच्या ताब्यात असलेल्या चौऱ्याऐंशी पैकी फक्त अठरा वार्ड जिंकले. वरळी, माहीम, शिवडी, धारावी या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये शिंदे गटाला एक सुद्धा वार्ड जिंकता आलेला नाही. दोन हजार सतरामध्ये अविभाजित सेनेनं अत्यल्प फरकानं ज्या काही जिंकलेल्या काही वार्डमध्ये यावेळेला भाजपाला अधिक मतं मिळाली, पण सतरामध्ये सेनेकडे असलेल्या मध्य आणि अंतर्गत मुंबईतली एकाही वार्डामध्ये भाजपाला यश नाही. एकंदर या निकालाची आकडेवारी जर पाहिली आपण तर ठाकरे शिवसेनेला आपले पारंपरिक मतदार टिकवून ठेवण्यामध्ये पूर्णपणे यश आलेलं आहे. शिवाय मराठी बहुल भागामध्ये सुद्धा आपली पकड शिवसेनेनं ठाकरे उद्धव ठाकरे शिवसेनेनं मजबूत केली. शिंदे गटाची मर्यादा मात्र आपोआप या आकडेवारीनं दाखवून दिली हो. शिंदे गटाची झाकलेली मूठ उघडली गेली. हा उद्धव ठाकरे यांचे साठ पासष्ट माजी नगरसेवक शिंदे यांनी आपल्याकडे नेले आणि अवघे एकोणतीस उमेदवार निवडून आणता आले त्यांना. आणि हा ते सुद्धा भाजपच्या मदतीनं बरं. झालेल्या एकूण मतदानापैकी फक्त पाच टक्के मतं शिंदे गटाला मिळवता आली. याचा दुसरा अर्थ असा होतो, मराठी माणसांनी शिंदे गटाला नाकारलेलं आहे. निवडणुकीच्या आधी झाकली मूठ सव्वा लाखाची होती, ती जेव्हा उघडली तेव्हा कळलं शिंदे गटाची ही झाकलेली मूठ खऱ्या अर्थानं रिकामी होती. आणि मग यातूनच त्याचा करेक्ट कार्यक्रम झाल्याचं सुद्धा उघडं पडलं. आकडे बोलले मित्रांनो, कुठले राजकीय पक्ष नेते नाही बोलले, आणि आकडे बोलतात ते खरंच बोलतात. धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.